राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये पाच एकर क्षेत्रातील उभ्या ऊसाला आग लागली. या आगीमध्ये सुमारे दोनशे टन ऊस जळून खाक झाला. त्यातून सात शेतकऱ्यांचं सुमारे साडेसहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या खडकेचे फोड नावाच्या शेतातील उभ्या ऊसाला आज दुपारी आग लागली. यादव कुटुंबियांसह ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण वाऱ्यामुळं आग पसरत होती. सुरुवातीला यादव यांचं ऊसाचं दोन एकर क्षेत्र आगीत भस्मसात झालं. ग्रामस्थांनी आग पसरू नये यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, पण आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. बघता बघता यादव यांच्या शेजारील तीन शेतकऱ्यांच्या तीन एकरातील ऊस पेटला. ही आग विझवण्यासाठी भोगावती कारखान्याच्या अग्निशामक दलाला बोलावलं. सुमारे दोन तासांच्या प्रयत्नानंतर उभ्या ऊसामध्ये विभागणी करून आग रोखण्यात ग्रामस्थांना यश आलं. आगीमध्ये जळून भस्मसात झालेला ऊस तोडणीला आला होता. पाच एकरातील सुमारे दोनशे टन ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं सुमारे सहा ते साडेसहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. भोगावती कारखान्यानं तात्काळ या जळीत ऊसाची तोडणी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.